जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधामधला पहिल्या दशकातला 9वा समास बघत आहे. या समासातला थोडासा भाग आपण काल पाहिला. परमार्थस्तवनाचा हा समास आहे. या समासामध्ये परमार्थ म्हणजे काय हे तर स्पष्टपणे सांगितलेलं आहेच, पण त्याला स्तवन समर्थ रामदास करतात. म्हणजे आपण ज्या कारणासाठी दासबोध हा ग्रंथ पाहणार आहे ते कारण नीटपणे ते आपल्याला समजावून देत आहेत. पुष्कळ संतांच्या तोंडून किंवा अभंगांमधून आपण असं ऐकलंय पहा की संतांकडे, सद्गुरूंकडे व्यवहारातील काही मागायचं नसतं, प्रपंचातील काही मागायचं नसतं. खरं म्हणजे आपल्याला जे गरजेचं आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे आणि आपल्याला जे आवश्यक आहे ते भगवंत आपल्याला पुरवतच असतो. शिवाय आपल्याला बुद्धी आणि कर्माचं स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलं आहे. कष्ट करणे, सारासार विचार करणे, विवेक करणे या क्षमता आपल्याकडे आहेत. त्याचा योग्य वापर करून आपण आपलं आयुष्य जगायचं असतं आणि दिवसातील काही काळ आध्यात्मिक पारमार्थिक साधनेसाठी द्यायचा असतो, जेणेकरून या नरदेहाचं कल्याण होईल. इथे परमार्थस्तवन हा विषय यासाठी महत्त्वाचा आहे, कारण समर्थ रामदास पहिल्या समासामध्ये जे म्हणतात की येथ बोलिला विशद भक्तिमार्ग, त्यामध्ये परमार्थ समजून घेणं जास्त गरजेचं आहे. आपला सर्वसाधारणतः असा समज असतो की काहीतरी देवाचं केलं, काहीतरी म्हणजे कुणी वारीला जाईल, कुणी काही ठराविक मंदिरांमध्ये जाईल, किंवा सोमवार, गुरुवार, शनिवार, मंगळवार असे काही जणांचे उपवास असतात, काही कुलाचार असतात, घरामध्ये कधी कधी सत्यनारायण होतो, काही यज्ञ याग होतात वगैरे वगैरे. आता हे सगळं परमार्थामध्ये येत नाही का? हे सगळंही परमार्थामध्ये येतं, पण यापेक्षाही परमार्थ एक निराळा म्हणूनही आहे, कारण तो आत्मज्ञान केंद्रित आहे.
या सगळ्या गोष्टी आपण केल्या, पण आत्मज्ञान मिळवण्याच्याबद्दल जर आपण काहीच केलं नाही तर त्याला परमार्थ म्हणता येत नाही. मग काय होतं, आपण बाकी सगळं करतो आणि आत्मज्ञानविषयक साधना तेवढी करत नाही. त्यामुळं आपला असा समज होतो की आपण भक्ती करतोय, पण ती मुळात भक्ती ठरतच नाही. कारण विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे ही खरं पाहता भक्ताची व्याख्या आहे. मग ज्या ग्रंथामध्ये भक्तिमार्ग विशद केलेला आहे तिथे हे आधी समजून घ्यायला नको का की नक्की परमार्थ काय आहे? तरच आपल्याकडून खरी भक्ती घडेल आणि मग आपण विभक्त नाही असे भक्त होऊ. भक्ती सोपी आहे हा गैरसमज कुणीही बाळगू नये. भक्तिमार्ग हा सोपा नसून सहज आहे. एखादी गोष्ट सहज असणं आणि एखादी गोष्ट सोपी असणं यात फरक आहे. सोपी असते म्हणजे विनासायास किंवा काही कष्ट न करता, फारसा व्याप न करता जे साध्य होतं ते सोपं. पण सहज याचा अर्थ जे सुरूच आहे, चाललेलंच आहे, आहेच आहे, ते सहज असतं. जसं तुम्ही बनारसला गेला आणि गंगेकडं पाहिलं तर गंगा कशी वाहते, तर सहज वाहते. हे जे नदीचं वाहणं आहे तसाच जीवनाचा प्रवाह आहे आणि हा प्रवाह ज्या सत्तेवरती चालतो ती आत्मसत्ता सहज स्वरूपानं विलसत आहे. म्हणून भक्ती ही सहज आहे, कारण तिथं गंगेमध्ये फक्त सामील व्हायचं आहे, प्रवाहामध्ये जाऊन गंगारूप व्हायचं आहे. तसंच चैतन्याला भेटून किंवा चैतन्याची आत्मस्वरूपाची अनुभूती घेऊन आत्मस्वरूपाकार होऊन जायचं आहे. या न्यायानं भक्ती ही सहज आहे, पण ती सोपी निश्चित नाही. कारण आपला मार्ग हा बहिर्मुख आहे, विषयासक्त आहे, इंद्रियाधीन आहे. आपण जर आद्य शंकराचार्यांसारखेच असतो तर आपल्याला भक्ती ही सोपी असती, पण आपण तसे नाही. आपल्या वृत्ती निरनिराळ्या ठिकाणी चिकटलेल्या आहेत, निरनिराळ्या वासना कामना आपल्या आतमध्ये भरलेल्या आहेत. असं असल्यामुळं सहज असलेला परमार्थ, सहज असलेली भक्ती आपल्यासाठी अवघड आहे. हे अवघडपण गुरुकृपेने अंतर्मुखता साधली की सोपेपणात बदलतं आणि सहज असलेली भक्तीही प्राप्त होते. पण त्यासाठी आधी परमार्थ काय हे समजून घेणं गरजेचं आहे. कालच्याच भागात आपण बघितलं की समर्थ म्हणतायत, आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ, इतरासी हा गुह्यार्थ सहसा न कळे.
या आकाशाला परमार्थात अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे आपल्याला डोळ्यांना दिसतं ते आकाश नाही, हे आहे चिदाकाश. कालच आपण पाहिलंय की आपलं आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्र यातील जो लंबगोलाकार प्रदेश आहे मस्तकाच्या आतील, तो चिदाकाशाचा प्रदेश आहे. या चिदाकाशामध्ये मार्ग आहे असं समर्थ म्हणतायत आणि हा गुप्त असलेला मार्ग योगी जाणतात, समर्थ सद्गुरू जाणतात. या आपल्या चिदाकाशाच्या प्रदेशामध्ये आपलं आत्मस्वरूप जाणीव रूपानं अखंडत्वानं आहे. खरं म्हणजे हेच आपल्या अस्तित्वाचं अधिष्ठान आहे, हेच खरं आपलं अस्तित्व आहे, हाच खरा मी आहे. पण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपलं जीवन झालंय इंद्रियाधीन, विषयाधीन. त्यामुळं आपल्या देहाला, आपल्या मनाला, त्यातल्या विचारांना, आपल्या बुद्धीला एक प्रकारची सत्यता प्राप्त झालेली आहे. ही सत्यता भ्रमरूप आहे. जर सत्य काही असेल तर आपल्या चिदाकाशामध्ये विलसत असलेलं आत्मस्वरूप आहे. रमण महर्षी रमण गीतेमध्ये म्हणतात, हृदय कुहरमध्ये केवलम ब्रह्ममात्रम अहम अहम इति साक्षात आत्मरूपेण भाती. हृदय याचा अर्थ आपल्या छातीमध्ये असलेलं हृदय नाही. हृदय म्हणजेच मस्तकातील या चिदाकाशाचा प्रदेश. यालाच मूर्ध्नी आकाश असा सुद्धा शब्द आहे. रमण महर्षी म्हणतायत, या चिदाकाशामध्ये मी मी असं स्फुरण आहे आणि हेच खरं म्हणजे जाणीव रूप असलेलं आपलं आत्मस्वरूप आहे. आपल्या अंतरामध्ये मी आहे अशी जाणीव सततची आहे. पहा, ही सर्वांना आहे, फक्त मनुष्यच असं नाही, सर्व चराचर सृष्टीमध्ये ही जाणीव भरून आहे. आपल्यामधील या जाणीवेचा मार्ग चिदाकाशातून जातो आणि तो सद्गुरू जाणतात असा खुलासा समर्थ रामदास करतात. त्याच ओघामध्ये ते म्हणतात, हे जे तुझ्यापाशी असलेलं जाणीवेचं धन आहे, तुझ्या आत्मस्वरूपाचं धन आहे, ज्याला निजधन असंही म्हटलं जातं, हे मात्र कुणी तुझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. काल आपण बघितलं की जसा माझा स्वभाव माझ्यापासून कुणी चोरी करू शकत नाही, तसंच हे आहे. समर्थ म्हणतात, साराचेही निजसार अखंड अक्षयी अपार, नेऊ न सकती तस्कर काही केल्या. तयास नाही राजभये अथवा नाही अग्निभये अथवा स्वापद भये बोलोच नये. परब्रह्म ते हालवेना अथवा ठावची चुकेना, काळांतरी चळेना जेथीचा तेथे. ऐसे ते निज ठेवणे कदापि पालटो नेणी, अथवा नव्हे आदिक उणे बहुता काळे.
म्हणजेच ते कधी घटत नाही, कधी वाढत नाही, त्याला कोणी हलवत नाही ना ते स्वतःहून हलतं. जसं त्याला चोराचं भय नाही तसंच त्याला राजाचंही भय नाही किंवा अग्नीचंही भय नाही. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, तशातलाच हा प्रकार. तशाच पद्धतीनं समर्थ रामदास या आत्मस्वरूपाचं वर्णन करतायत. त्यांचं मुख्य सांगणं हे वर्णन नसून त्यांचं मुख्य सांगणं हे आहे की हे आत्मस्वरूप तुझ्या आतच आहे, तर ते तू जाणून घे. आता नरदेहात आलायस तर चिदाकाशामध्ये जा आणि आपल्या जाणीव स्वरूपाशी तदाकार होऊन राहा. म्हणून आकाशमार्गी गुप्तपंथ या ओळीचं महत्त्व जास्त आहे, कारण इथं जाणं तर कर्मप्राप्त आहे आणि जावं तर लागतं, पण जाता येत नाही ही वस्तुस्थिती आहे. मग लागतो तिथे सद्गुरू, अधिकारी पुरुष, जो तिथे नेण्याचा मार्ग सांगेल किंवा ज्याच्या कृपेने या चिदाकाशामध्ये गमन होईल. समर्थ रामदास म्हणतात, अथवा ते घसटवेना अथवा अदृश्य होयना, नातरी पाहता दिसेना गुरु अंजने विण. म्हणजे ते घासून त्याच्यात काही फरक पडत नाही, अदृश्य ते होत नाही वगैरे वगैरे. पण शेवटचा शब्द महत्त्वाचा आहे. ते दिसत नाही पण ते दिसू शकतं किंवा त्याची प्रचिती येऊ शकते, पण गुरुकृपेशिवाय नाही. गुरु अंजने विण हे शक्य नाही. अंजन हा फार विशेष शब्द आहे बरं का. डोळ्यामध्ये अंजन घातलं माझ्या त्यांनी असं आपण बोलीभाषेत बोलतो. म्हणजे मला असा काही अनुभव दिला की माझे डोळे उघडले. गुरु अंजन म्हणजे सद्गुरू सत्शिष्याला ते ब्रह्मच तू आहेस असा उपदेश करतात आणि कृपेने तो उपदेश शिष्यामध्ये संक्रमित करतात. हे जे गुरुअंजन आहे, या गुरुअंजनाशिवाय आपल्या अंतरिस्थित असलेल्या आत्मस्वरूपापर्यंत आपल्याला कदापि जाता येणार नाही. काही गोष्टींबद्दल तथ्य जर सांगायचं असेल तर ती गोष्ट नेमकी काय आहे यावरही भाष्य करावं लागतं आणि ते प्राप्त कसं होईल यावरही भाष्य करावं लागतं. समजा एखादं अत्यंत सुंदर असं पर्यटन स्थळ आहे, तर ते अत्यंत सुंदर का आहे? जसं इथं परमार्थाबद्दल समर्थ रामदास म्हणतात की हा समर्थांमध्ये समर्थ असा योग आहे, तर ते पर्यटन स्थळ अतिउत्तम असं का आहे हे आधी समजावून द्यावं लागतं की त्यासारखं ठिकाण अन्य कुठेही पृथ्वीवर नाही.
पण हे समजावून देऊन फक्त काम संपत नाही. ऐकणाऱ्याला साहजिकच उत्सुकता निर्माण होणार की मी ते कधी बघणार, कसं बघणार, कुठे जाऊन बघणार वगैरे. तर त्या ठिकाणापर्यंत पोहोचायचं कसं हेही विशद करावं लागतं. आणि हा दोन्ही भाग परमार्थस्तवनामध्ये आलाय. परमार्थ का श्रेष्ठ आहे, का समर्थांचा समर्थ योग आहे, हे तर समर्थ रामदास सांगतातच, पण तिथपर्यंत जाण्याचा मार्गही सांगतात आणि तो मार्ग गुरु अंजनेविण प्राप्त होत नाही हे तथ्यही सांगतात. मागा योगी समर्थ त्याचाही निजस्वार्थ, यासी बोलिजे परमार्थ परमगुह्य म्हणोनी. आत्ता जो आपला विषय झाला तोच समर्थांनी ओळीमध्ये सुंदर रीतीनं मांडला की हा मार्ग फक्त योगीच जाणतात आणि म्हणून तो परमगुह्य आहे. जेही शोधून पाहिला त्यासी अर्थ सापडला, येरा असोनी अलभ्य झाला जन्मोजन्मी. शोधणाऱ्याला सापडेल असा सरळ सरळ अर्थ आहे, पण शोधण्यासाठी तो शोधावा अशी इच्छा तरी व्हायला हवी ना. ती इच्छा कशामुळे होणार? तर जेव्हा हा योग समर्थांमध्ये समर्थ आहे हे शिष्याला पटेल तेव्हा त्याची तशी इच्छा होईल. आणि हे घडण्यासाठी गरज आहे सत्संगतीची. याशिवाय सगळं लटकं आहे. सत्संगतीमध्ये आल्यानंतरच शिष्याला कळतं की या नरजन्माचं सार्थक कशात आहे. अमुक एक गोष्ट केली तरच हा जन्म सफल आहे. मी कोण हे मला माहीत नाही, त्याची ओळख करून घेतली पाहिजे हे तरी निदान सत्संगतीमध्ये कळतंच. आणि मग आत इच्छा निर्माण होते की मी तिथपर्यंत कसं पोहोचेन. ही इच्छाच खरं म्हणजे मुमुक्षत्व आहे. आणि हे एकदा शिष्यामध्ये आलं की तो निश्चितच त्याचा मार्ग शोधत जातो आणि जो शोधतो त्याला तो सापडतो. जेही शोधून पाहिला त्यासी अर्थ सापडला, येरा असोनी अलभ्य झाला जन्मोजन्मी. मार्ग आहेच, अगदी आपल्या अंतरामध्ये आहे, पण जो शोधायला जात नाही त्याच्यासाठी तो अलभ्यच आहे. जसं आपण या निरूपणाच्या सुरुवातीला बघितलं की भक्ती कठीण का आहे, कारण आपण त्या मार्गाकडे जातच नाही म्हणून. त्या मार्गावरती गेलो, संत सद्गुरूंची आज्ञा पालन केली, ते सांगतील तसं साधन केलं तर भक्ती सहजच आहे. कारण मूळ परमात्माच सहज आहे, तर भक्ती अवघड कशी असेल.
अपूर्वता या परमार्थाची वार्ता नाही जन्ममृत्याची, आणि पदवी सायोज्यतेची सन्निधची लाभे. समर्थ रामदासांनी नरजन्माचं सार्थक सांगूनच टाकलं, सायुज्य मुक्ती प्राप्त करणं, आणि हेच परमार्थाचं साध्यही आहे हेही मांडून टाकलं. या परमार्थाला अपूर्वता या परमार्थाची वार्ता नाही जन्ममृत्याची असं सुंदर शब्दात समर्थ सांगतात. अपूर्वता आहे या परमार्थामध्ये, आणि ही अपूर्वता यासाठी आहे कारण जे जन्म आणि मृत्यू याच्या पलीकडील अपूर्व आहे ते या परमार्थामुळे गवसतं. जन्म मरण इथे खरी आपली अडचण आहे, आणि आपला असाही भ्रम आहे की आपला देह पडला म्हणजे आपल्याला मरण आलं. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक श्वासाबरोबर आपला जन्म होतोय आणि प्रत्येक निश्वासाबरोबर आपला मृत्यूही होतोय. श्वास गेला आणि पुन्हा घेतला गेलाच नाही तर तिथेच मृत्यू आहे, आणि श्वास घेता येत आहे तर तिथेच जन्म आहे. पण आत्मस्वरूप मात्र जन्म आणि मरण या दोन्हीच्या पलीकडे आहे. गाडीचं चाक असतं बघा, ते चाक फिरत असतं, पण ते ज्या दांड्याभोवती फिरतंय तो जो आस असतो तो स्थिर असतो. तसंच आत्म्याचं आहे. जन्ममरणाचं चक्र, ज्याला संसार अशी ही संज्ञा आहे, ते सुरू आहे तरी आत्म्याच्या अधिष्ठानावरच आहे. म्हणून जर नरदेहात येऊन आत्म्याची ओळख करता येत असेल तर ती करून घ्यावी, हा खरा शहाणपणा आहे. तरच आपलं जन्ममरण चुकेल, आणि असं जन्ममरण चुकवणारा परमार्थ आहे, म्हणून तो अपूर्व आहे. आणि पदवी सायोज्यतेची सन्निधची लाभे. बाहेर जाऊन मिळवण्याची ही पदवी नाही. परमात्म तत्व आपल्या चिदाकाशामध्येच कसं विलसतंय हे आपण पाहिलं. आता ते आतच आहे ना, बाहेर कुठे आहे? तर आपण आपल्या आत जाऊन आपल्याच स्वरूपाशी आपण होऊन तदाकार होऊन राहणं हाच परमार्थ आहे, हीच सायुज्यता आहे. आणि ही अशा अर्थानं सन्निध आहे, अगदी जवळ आहे. म्हणून तर पुढे समर्थ म्हणतात, माया विवेके मावळे, सारासार विचार कळे, परब्रह्म तेही निवळे अंतर्यामी. ब्रह्म भासले उदंड, ब्रह्मी बुडाले ब्रह्मांड, पंचभूतांचे थोतांड तुच्छ वाटे. अतिशय सुंदर विषय आहे, पण आपण तो यथावकाश पाहूया. काय आहे ब्रह्म आणि ब्रह्मांड तरी काय आहे, आणि समर्थ पंचभूतांना थोतांड का म्हणतात हेही स्पष्ट होईल.
आज अत्यंत पवित्र असा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. हा एक अलौकिक योग आहे आणि श्री महाराजांची कृपा आहे की आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी निरूपणामध्ये सायुज्यता हा विषय आपोआपच न ठरवता आला. सायुज्यता हीच खरी पौर्णिमा आहे बरं का. आणि सद्गुरूंचं कामही हेच आहे की ते शिष्याला सायुज्यतेचं दान देतात. म्हणून सायुज्यता पौर्णिमा आणि ती प्राप्त होते गुरूंमुळे, म्हणून गुरुपौर्णिमा असा हा अत्यंत पवित्र दिवस. संत स्तवन करताना समर्थ रामदास काय म्हणाले आठवा. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलीजे माहेर सायुज्य मुक्तीचे. महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होती, परंतु कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही. सायुज्यता देणारे सद्गुरू अपूर्ण असलेल्या आपल्या जीवाला परमात्म स्वरूप करून पूर्णत्व देणारे सद्गुरू, त्यांच्या चरणी आणि आपल्या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.